नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या दैनंदिन जीवनात उंबरठ्याचं खूप महत्त्व आहे. तर आपल्या आयुष्यात येणारा म्हणजे पहिला उंबरठा. सगळ्यात उंबरठा म्हणजे एक जबाबदारी असते, एक म्हणजे स्त्रीची मर्यादा असते. याच्यामध्ये स्त्रियांच्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर आपण उंबरठ्याबद्दल आज थोडीफार माहिती करून घेऊया. तर मैत्रिणींनो, उंबरठ्याला हळदीचे लेपन कसे करावे हे आज आपण नक्की जाणून घ्यावे. सकाळी उठून लवकर स्नान पूजा आटपून तर हळदीचे लेपन करावे. आपलं घर म्हणजे जिथे आपण राहतो ती जागा वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असे सगळ्यांनाच वाटत असते. आपण बऱ्याचदा या गोष्टीचा अनुभव घेतो की एखाद्याच्या घरी गेल्यावर आपले मन उगाच अशांत अस्वस्थ होऊन जाते. काहीच कारण नसताना हे का होत असेल हे आपल्याला कधीच कळत नाही. पण याला कारण म्हणजे त्या वास्तूतील दोष असतात. का पण कसं असतं, बऱ्याच जणांचा या गोष्टीवरती विश्वास नसतो, पण अनुभव आल्याशिवाय मात्र विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय नसतो. वास्तू ही घरातील वातावरण पवित्र करणारी, पवित्र आणि शुद्ध ठेवण्यास कारणीभूत असते. वास्तू जर पवित्र असेल तरच घरातील वातावरण आपोआप शांत आणि प्रसन्न लाभदायक होते. घरात कटकटी मतभेद नसतात, पैसा टिकून राहतो, मन बेचैन अस्वस्थ होत नाही, आजारपण, विनाकारण चिडचिड, कलह, नात्यात दुरावा या गोष्टी तिथे जाणवत नाही. एकंदरीत म्हणजे काय, मानसिक समाधान मिळते आणि आयुष्यभर सुखकर होतो. आपल्या या घरात येणाऱ्या लोकांच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव पण आपल्या घरातील शांततेवर करत असतो. कारण घरात येणारे लोक हे कोणत्या भावनेने कोणत्या विचाराने येतात ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आज आपण असा एक छान उपाय घेऊन आलो आहोत, ज्या आपण आपल्या घरातील वातावरण आणि सकारात्मक आपल्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहील, पण येणाऱ्या लोकांच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव आपल्यावर म्हणजेच घरातील लोकांवर होऊ देणार नाही. तर चला बघूया ते उपाय काय आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सुक्ताबरोबर लक्ष्मी सुक्त स्तोत्राचेही पठण करा. ही श्री लक्ष्मी सुक्त पठण केल्याने आध्यात्मिक वाढ होते. तर आयुष्यामध्ये आपल्या घरच्या घरी करता येण्यासारखा हा उपाय आहे. तर हा उपाय म्हणजे उंबरठ्याचे हळदीचे लेपन. प्रत्येकाच्या घराला उंबरठा किंवा उंबरा असतोच. आजकाल फ्लॅट सिस्टीममुळे अनेक घरांना उंबरा नसतो, पण ज्यांना उंबऱ्याचं महत्त्व माहीत आहे असे लोक आवर्जून उंबरा बसवून घेतात. आजकाल सगळे त्याला काय कडपा बसवतात, कडापा बसवतात उंबरा म्हणून. पण कुठलेही उंबरे बसवण्यापेक्षा सागवान लाकूड आणि वापरून किंवा कोणत्याही प्रकारचे लाकूड वापरून बनवलेला उंबरा असावा. कारण लाकडी उंबऱ्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची तसेच सकारात्मक ऊर्जा देण्याची क्षमता जास्त असते. म्हणून देवघरसुद्धा लाकडीच असावे असे म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की उंबरा का असावा घरात?
तर घरातील उंबरा हे मर्यादेचे प्रतीक मानले जाते. तसेच उंबरठ्यात देवांचा वास असतो आणि तिथूनच देव घरात प्रवेश करतात असे मानले जाते. म्हणून सगळ्यांच्या घरात उंबरवठा असायलाच हवा. उंबरवट्यावर हळदीचे लेपन का करावे? हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता निघून तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते, म्हणून हळद लेपन करावे. हळदीचे लेपन कधी करावे? तर कोणत्याही शुभ दिवशी किंवा मग तुम्ही उपवास करता त्या दिवशी हळदीचे लेपन करावे. प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा तसेच कोणतेही शुभ दिवस, पाडवा, दसरा, दिवाळी अशा वेळी हळदीचे लेपन नक्की करावे. हळदीचे लेपन कसे करावे? सकाळी लवकर लवकर उठून स्नान, पूजा आटपून उंबरा स्वच्छ करावा. हळदीचे लेपन करण्यासाठी थोडी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल असेल तर, नाहीतर घरातील पाणी वापरू शकता. गोमूत्र एकत्र करून घ्यावे. हे सगळे मिश्रण एका वाटीत मिसळून घ्यावे व उंबरठ्यावर व्यवस्थित लावून आतून बाहेरून लावून घ्यावे. त्यावर स्वस्तिकची लक्ष्मीची पावले आणि उंबरठ्यावर रांगोळी काढावी. त्यावर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून धूप दीप लावावा, दाखवावा. उंबरठ्यावर उजव्या हाताला दिवा लावून ठेवावा. उंबरठ्याच्या दोन्ही हात लावून माझ्या घरातील सगळी नकारात्मकता घालून सुखसमृद्धी राहू दे अशी त्या उंबरठ्याला प्रार्थना करावी. नंतर दुसऱ्या दिवशी अक्षता पक्षास खायला द्याव्यात आणि फुले मातीत घालून ठेवावीत आणि पुन्हा हळदीचे लेपन करण्याआधी उंबरा स्वच्छ करून घ्यावा. तर अशा प्रकारे हा छोटासा आहे पण प्रभावी उपाय करून बघा, नक्की अनुभूती येईल. तर मैत्रिणींनो, ह्या साध्या साध्या गोष्टी असतात. आपण आपल्या संसारामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी करायला हव्यात. या सर्व गोष्टींनी आपल्या आयुष्यात खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप फरक पडतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. श्री स्वामी समर्थ.